लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने नाशिकचे सुप्रसिद्ध सराव मयूर अलंकार सराव अंबड सातपूर येथील एकशे तीस कंपनी मालकांनी अधिकाऱ्यांच्या संगनमताने बेकायदेशीर अतिक्रमण केल्याने समाजसेवक संतोष शर्मा यांनी आपले कार्यकर्ते घेऊन महाराष्ट्र औद्योगिक वसाहत सातपूर यांच्या नावाने अंत्ययात्रा तसेच बांगड्यांचा अहेर घेत औद्योगिक वसाहत कामगार भवन समोर आंदोलन केले

या कार्यकारी अभियंत्यांनी आजपर्यंत कुठलाही कागद मुंबईच्या कार्यालयमध्ये पोचवला नाही त्यासाठी आज आम्ही त्या प्रतिकात्मक अंत्ययात्रा यांची काढली आहे इथे फक्त यांना वसुली करण्यासाठी बसवलं आहे एवढ्या मोठ्या प्रमाणे अतिक्रमण केलेलं आहे याच्या मागे आशीर्वाद कोणाचा या प्रश्नाचं आम्हाला आज उत्तर पाहिजे किती कंपन्या आहेत एकशे तीस कंपन्या एकशे तीस कंपन्यांची आम्ही सगळ्यांना लिस्ट दिलेली आहे आणि त्यांचे कागदपत्र ही आमच्याकडे अवेलेबल आहे आजच्या तारखेला पुरावे पुरा सगळे आमच्याकडे बिना पुराव्याचा आम्ही आज आलोच नसतो पुरावे त्याच्यामुळे आम्ही छाती डोकून बोलतो यांना अतिक्रमण म्हणजे काय केलेलं आहे अतिक्रमण म्हणजे यांनी कामगारांसाठी पळण्या सुद्धा साठी वाट सोडली आज त्यांनी टोटल पॅक केलेले यांना जे कम्प्लिशन दिलेले कम्प्लिशनच्या बाहेर जेवढी जागा मोकळी सोडण्यात त्यांनी तेवढी पॅक करून टाकलेली म्हणजे याच्यामध्ये एम्ब्युलन्स फायर ब्रिगेड कधीही आतमध्ये जाऊ नाही जेवढी दुर्घटना घडली त्याला जबाबदार राहणार कोण इथे फक्त वसुली चालू आहे बाकीचं चा काही नाहीये आशीर्वादाशिवाय काहीच नाही अधिकाऱ्यांचं नाव आहे जयवंत पवार कार्यकारी अभियंता आहे गेल्या तीन वर्षापासून तो नाशिकमध्ये अशा अधिकाऱ्यांचंच कसं प्रमोशन झालंय सगळ्यात मोठा विषय तो, तो उपाभियंता होता अंबरचा आता तो कार्यकारी अभियंता आहे कोणाच्या आशीर्वादाशिवाय झालेला नाही आहे आणि याच्या मागे काहीतरी असल्याशिवाय आपल्याला माहिती पडणार नाही आंदोलन केल्याशिवाय पुढची पुढची भूमिका आमची अशी आहे महाराष्ट्र दिनाच्या दिवशी आम्ही मुंडण आंदोलन करणार ती जागा आम्ही पत्रकार परिषद घेऊन सांगू या आंदोलनात अधिकाऱ्यांच्या विरोधात घोषणाबाजी तसेच सरकारच्या विरोधात देखील घोषणाबाजी करण्यात आली रस्त्याच्या मधोमध अंतयात्रा तसेच बांगड्या घेऊन आंदोलन करत संतोष शर्मा यांनी आपले कार्यकर्ते घेऊन हे आंदोलन केले जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही आणि अशा अधिकाऱ्यांवर गुन्हे दाखल करून निलंबित करत आहे तोपर्यंत असे तीव्र स्वरूपाचे आंदोलन करत राहू असा इशारा संतोष शर्मा यांनी दिला या प्रसंगी प्रिया शर्मा परशुराम नायडू कैलास दवंडे बबलू चव्हाण सोनी उजागिरे अलका डाखोरे शकुंतला खरात कृष्णा सकट विकी उजागिरे बबलू वनसोड तसेच समाजसेवक संतोष शर्मा मित्र परिवार मोठ्या संख्येने उपस्थित होता अमर सोळंके मी नाशिककर न्यूज नाशिक